श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिकांना सांगतेय, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतेय की जन्मेजया, अरे महिषासुराने आपल्या मंत्र्यांचा, आपल्या मित्रांचा सल्ला घ्यायचं ठरवलं तेव्हा मित्रांनी त्याला सल्ला दिला. त्यामध्ये बिडालाक्ष नावाचा जो त्याचा मित्र होता त्यांनी सांगितलं की आपण अंदाज घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेऊ नये. बिडालाक्षाने बऱ्याच वेळा समजावून सांगितलं तेव्हा मध्येच दुर्मुख नावाचा या महिषासुराचा मित्र उभा राहिला. तो म्हणाला, महाराज, मलासुद्धा खात्रीपूर्वक असं वाटतं की हे युद्ध आम्ही जिंकू शकणार नाही. तरीही पळून जाणं मात्र योग्य नाही, कारण त्याच्यामुळे आपली अपकीर्ती होईल. विशेष म्हणजे इंद्र आदी देवांबरोबर युद्ध करताना आपण माघार घेतली नाही आणि आता आपण जर एखाद्या निराधार स्त्रीसाठी म्हणून आपण जर मागे वळालो किंवा तिला घाबरून जर आपण मागे पळालो तर मग काय आपली नाचक्की होईल ना. अहो, यश मिळो न मिळो किंवा मृत्यू येवो, पण युद्ध करणंच उचित आहे. जे व्हायचं ते होईल, त्याची चर्चा आतापासून कशाला. जर युद्धामध्ये मरण ओढावलंच तर यशकीर्ती मिळते आणि जगलो वाचलोच तर सुख नक्की मिळेल. तेव्हा दोन्ही समसमान मानून युद्धच केलं पाहिजे. जर आयुष्य संपतच आले असेल तर मरण येईल, पण पळालो तर अपकीर्ती मात्र नक्की वाट्याला येईल. मरावं तर लागेलच, पण अपकीर्तीने मरावं लागेल. तेव्हा जगण्या मरण्यावर उगीच विचार करण्यात काहीही अर्थ नाही. महर्षी व्यासांची स्वारी म्हणाली. दुर्मुख थांबला तेव्हा बाष्कळ नावाचा मित्र उठला आणि तो म्हणाला, राजा, तुला एक सांगू का? अरे मी एकटाच त्या चंचललोचना चंडीला ठार करतो. आपण घाबरूही नका, चिंताही करू नका. महाराज, वीररसाचे मूळ उत्साहात आहे. भीती ही त्या उत्साहाची वैरीण आहे, वीरतेची वैरीण आहे. तेव्हा उत्साह धरला पाहिजे. भय सोडून देऊन आपण भयंकर युद्ध करूया, म्हणजे त्या चंडिकेला यमाघरी पाठवून देऊ, यात शंका नाही. अहो, यम, इंद्र, कुबेर, वायू, अग्नी, विष्णू, शंकर, चंद्र, सूर्य कोणी असू द्या ना, काय भ्यायचं त्यांना? अहो, आपण त्यांना घाबरलो नाही, मग त्या एकाकी आणि उद्धट स्त्रीला कशाला घाबरायचं? माझ्या तीक्ष्ण बाणांनी मी तिला मारून टाकतो. आज तुम्ही माझा पराक्रम बघाच, माझ्यावर सोडून द्या. तुम्ही सुखात राहा. तुम्हाला तिच्याशी लढण्यासाठी रणमैदानात जाण्याची वेळच मी येऊ देणार नाही. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, बाष्कलाचं ते आत्मस्तुतीपर बोलणं संपलं तेव्हा दुर्धर नावाचा मित्र उठला आणि प्रणाम करून तो बोलू लागला, हे पृथ्वीराज, ती देवांनी पाठवलेली 18 हातांची सुंदरी देवी कोणत्या का हेतूने जरी आली असेल तरी मी तिचा पराभव करतो. मला असं वाटतंय की तुम्हाला घाबरण्याची अजिबात गरज नाही. देवांनी तुम्हाला घाबरवण्यासाठी ती मायावी स्त्री पाठवली आहे. मग जर ही मायावी स्त्री त्यांनी पाठवली आहे तर मग तुम्ही मनातला संशय काढून टाका ना. अहो, किती झालं तरी हे राजकारण आहे आणि राजकारण म्हणल्यावरती अशा गोष्टी घडणारच आहेत. तेव्हा तुम्ही मला फक्त आज्ञा करा. महाराज, तुम्हाला सांगू का, मंत्र्यांचं कर्तव्यच आहे. आता मंत्र्यांचे 3 प्रकार आहेत. एक सत्वगुणी आहे, कोणी राजस आहे, तर कोणी तामस आहे. जे सत्वगुणी आहेत ते आपली शक्ती वेचून धन्याचं कार्य करतात. ते सात्विक मंत्री शास्त्रविशारद आणि धार्मिक असतात. एकाग्र मनाने स्वामीचे हित बिघडू न देता आपलं कर्तव्य बजावतात. आणि जे राजस असतात ते तसेच स्वार्थी असतात. आपला स्वार्थ जपूनच ते स्वामींचं कार्य करतात. तामस मंत्री सदा सर्वदा लोभीच असतात. शत्रुपक्षाकडून मिळालेल्या द्रव्याला वश होऊन आपले भेद गृहच्छिद्रे ते शत्रूला सांगतात. फार कशाला, युद्धाच्या प्रसंगी सुद्धा ते आपल्या स्वामी पुढे शत्रूचा बागुलबुवा उभा करतात, शत्रूलाच मोठं म्हणतात. जे तामस मंत्री आहे ते विश्वासातले असूनही दुष्ट, लोभी, बुद्धिहीन, कपटी आणि पापी असतात. ते कोणतेही दुष्कृत्य करण्यासाठी तयारच असतात. मग मला तरी असं वाटतं की मी युद्धासाठी जाऊन आपलं कार्य पार पाडतो. आपल्याला अजिबात चिंता करायची गरज नाही. तुम्ही माझा पराक्रम बघाच.
त्यानंतर शस्त्रास्त्र विद्येमध्ये पारंगत असलेले ते दोघं असुर बाष्कल आणि दुर्मुख गर्वाने रणांगणाकडे निघाले सुद्धा. महर्षी म्हणतात, राजा, त्या उन्मत्त दैत्यांनी जाऊन मेघाप्रमाणे गंभीर आवाजात जगदंबेला आव्हान केलं. ते म्हणायला लागले, हे आकर्षक देवी, ज्या महात्म्या महिषासुराने देवांनाही जिंकून घेतलं त्या दैत्यराजाला तू पसंत कर. तो एखादा रूपसंपन्न तरुणाचा देह धारण करून सुंदर दागदागिन्यांनी नटून तुला एकांतात भेटू शकतो. हे सुहासिनी, तू त्या दैत्यराजावर प्रेम कर, म्हणजे त्रैलोक्यातले सर्व वैभव याची तू स्वामिनी होशील ना. अगं मधुर भाषिणी, जास्त सांगण्याचं कारण नाही, पण स्त्रियांना संसारातल्या ज्या ज्या सुखांची इच्छा असते त्या सगळ्या सुखांनी तू परिपूर्ण होशील. राजा यांचं हे भाषण ऐकलं आणि जगदंबा म्हणाली, अरे मूर्खांनो, तुम्हाला काय मी कुणी चवचाल स्त्री वाटतेय का? माझ्यापाशी काय कमी आहे म्हणून मी त्या दुष्ट महिषासुराकडे येऊ, त्याला पती करू? जो पुरुष कुळ, शीळ आणि गुणांनी समान असतो किंवा चातुर्य, रूप, शौर्य आणि सौजन्य यात वरचढ असतो, अशा पुरुषाकडे स्त्रिया आकर्षित होत असतात. रे मूर्खांनो, तेव्हा कुठली देवस्वरूपा स्त्री कामवासनेसाठी पशुदेही नीच अशा महिषाकडे आकर्षित होणार नाही. आता तुम्ही दोघं मागे फिरा आणि त्या अवाढव्य देह आणि शिंग असलेल्या भूपती महिषासुराला जाऊन सांगा, त्यांनी एकतर पाताळात जावं नाही तर माझ्याशी लढावं. लढाईच्या शेवटी देवांचा राजा निर्भय होईल यामध्ये शंका नाही, हे तुम्ही आधीच लक्षात घ्या. निर्बुद्धांनो, तुम्हाला मारूनच मी परत जाणार आहे, हात हलवीत जाणार नाही हे नक्की समजा. जशी इच्छा असेल तसं करा. आणि त्याला सांगा, अरे जनावरा, मला न जिंकता तुला कुठेच स्थान उरणार नाही. मग पृथ्वी असो नाहीतर स्वर्ग असो किंवा पर्वतदरी असो. महर्षी व्यास म्हणतायत, देवीचं बोलणं ऐकल्यावर दैत्य संतापले, त्यांचे डोळे लालबुंद झाले आणि ते युद्धासाठी सज्ज झाले. राजा, ती देवी फार भयंकर अशी गर्जना करून सरसावून उठली आणि तेव्हा दोघांनीही तिच्यावर बाणांचा वर्षाव करायला सुरुवात केली. तिनेही तसंच प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. पहिल्यांदी तिच्यासमोर बाष्कल धावून आला आणि दुर्मुख मागे थांबला. मग देवी आणि बाष्कल या उभयतांचं घनघोर युद्ध सुरू झालं. बाण, तलवार आणि परिध यांचा मनसोक्त उपयोग करून झालेले ते युद्ध सर्वसामान्य माणसाच्या मनात भीती उत्पन्न करत होतं. पुढे त्या जगन्मातेने 5 धारधार बाण रागाने धनुष्य कानापर्यंत खेचून बाष्कलावर सोडले.
त्यांनी सुद्धा तसंच प्रत्युत्तर दिलं आणि शिवाय 7 बाण देवीला मारले. देवीने तात्काळ ते सर्व बाण तोडून 10 तीक्ष्ण बाण त्याच्यावर मारले आणि विकट हास्य करायला सुरुवात केली. पुन्हा अर्धचंद्राकार बाणाने तिने त्याचं धनुष्य तोडलं. तेव्हा हातात गदा घेऊन तो धावला. त्याला गदा उगारून येताना पाहून देवीने गदेचाच प्रहार त्याच्यावर केला आणि त्याला दणकन जमिनीवर पाडला. तो प्रचंड पराक्रमी बाष्कल पुन्हा काही क्षणात उठला आणि त्याने देवीवर गदेचा आघात केला. तेव्हा रागारागाने देवी त्याला येताना पाहताच आपल्या शूळाने असा जोरदार एकच वार करती झाली की त्या एका वारातच तो मरून पडला. त्यामुळे त्याच्या सैन्यात मोठीच पळापळ सुरू झाली. ते पाहून आकाशातून देवांनी आनंदाने जगदंबेचा जय जयकार केला. ते पाहिलं मग दुर्मुखाचा राग अनावर झाला आणि तो सैन्याला गोळा करून पुन्हा देवीवर चालून आला. हे अबले, थांब थांब असं ओरडत तो अंगावर चिलखत धारण करून देवीच्या समोर येऊ लागला. देवीने शंख फुंकून धनुष्याच्या दोरीचा टणत्कार केला. त्यांनी विषारी अशा बाणांचा देवीवर वर्षाव केला. महामायेने ते सर्व बाण तोडले आणि ती सिंहगर्जना करू लागली. राजा, त्यावेळी उभयतांनी एकमेकांवर बाण, शक्ती, गदा, मुसळ आणि तोमर आदी शस्त्रांचा मुक्त हस्ताने मारा केला. रणभूमीवर रक्ताचे पाट वाहू लागले. वीरांची तुटलेली मस्तकं अगदी तरंगत होती त्या पाटांवरती. असं वाटत होतं की यमदूतांनी वैतरणा नदीत कमरेला बांधलेले भोपळे आहेत. जिकडे तिकडे मांसांचा ढीग, लांडगे, हिंस्त्रक पशु मांस खायला फिरू लागले. रणभूमी फार भयानक दिसू लागली. कुठे कोल्हे, कुकर, कावळे, ससाणे, गिधाड हे मांसाहारी जीव मृत शरीरांवर तुटून पडू लागले. त्या शरीरांची दुर्गंधी वातावरणात भरून राहिली आणि पक्ष्यांचा कलकलाट अतिशय वाढला तिथे. त्यावेळेला दुर्मुख कालगतीमुळे मोहित होऊन उजवा हात उभारून गर्वाने देवीला सांगू लागला, चंडिके, खरंच तुझी बुद्धी भ्रष्ट झाली आहे, म्हणून तू आता पळून जा, नाही तर माझ्या हातून मरशील, आणि तसं नसेल तर दैत्यश्रेष्ठ महिषासुराशी लवकरात लवकर सलगी कर. देवी म्हणाली, अरे दुष्टा, आज खरोखरच तुझं पण मरण जवळ आलंय, म्हणूनच तू अशी रिकामी वटवट करतोय. बाष्कलाप्रमाणेच तुझी सुद्धा गत करते बघ तू आता. अरे मूर्खा, अजून सुद्धा संधी आहे, तू पळून जा आणि महिषाला माझा निरोप दे.
नाही तर तू इथे थांब, तुला ठार करते आणि मग तुझ्या मागे त्या महिषापुत्राचा, महिषासुराचा नाश करतेच. ते बोलणं ऐकताच दुर्मुखसुद्धा संतापला आणि तो देवीवर तीक्ष्ण बाण सोडू लागला. देवीने त्याचे बाण तोडून टाकले, त्याला प्रत्युत्तर दिलं. इंद्राने वृत्रासुराला जसं बाणांनी झरझर केला तसा तो जर्जर झाला. मग त्या दोघांमध्ये खूप मोठं युद्ध झालं. ते पाहून भित्रे लोक घाबरून पळून गेले. शूरांचे बाहू स्फुरण पाहू लागले. त्या प्रसंगी देवीने त्याचं धनुष्य तोडलं, 5 बाण मारून त्याचाही रथ तोडला. तेव्हा दुर्मुख पायउतार झाला आणि हातात एक प्रचंड गदा घेऊन तो जगदंबेवर धावून आला. त्यांनी पहिल्यांदी ती गदा सिंहाच्या डोक्यात मारली. एवढा मोठा आघात होऊन तो सिंह तसूभर हलला नाही, तसाच उभा राहिला. गदा उभारून तो दैत्य उभाच होता. तेवढ्यात डोळ्याचे पाते लवते न लवते देवीने चपळाईने चमचमत्या तलवारीने त्याचंही मस्तक उडवलं. दुर्मुख खाली पडला, त्याचे प्राण निघून गेले. देवांनी जय जयकार केला. आकाशातून फुलांची उधळण सुरू झाली. ऋषी मुनी सिद्ध गंधर्व विद्याधर आणि किन्नरांचे समूह फार आनंदित झाले आणि या आनंदित समूहांनी जगदंबेची स्तुती केली. पुढे महिषासुराने काय केलं ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.